नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हरभऱ्याची गरगटा भाजी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि ही भाजी भाकरीसोबत चुरून खायला मस्तच लागते किंवा तुम्ही भातासोबत ही भाजी खाऊ शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे.
चला.
तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही हरभऱ्याची बघा वाळलेली भाजी आहे. तर मला ही आईने पाठवून दिली. तर ही भाजी ओली असताना वाळवून ठेवतात आणि मग हे चुरून याची काड्या वगैरे काढून टाकतात आणि अशी भाजी वर्षभर स्टोअर करून देखील ठेवता येते. तर हे बघा, इथे मी एक वाटीभर भाजी घेतलेली आहे आणि चमचाभर लाल तिखट घेतले, 2 चमचे शेंगदाणे घेतलेत, कच्चेच आहेत शेंगदाणे, 1 चमचा बेसन पीठ घेतले. बेसन पीठ घातल्यामुळे भाजी चांगली दाटसर होते. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 2 चमचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि अर्धा चमचा हळद घालायची. तर हे मसाले आपण घालून भाजी कोरडीच आपण अशी मिक्स करून घेणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी खायलाही मस्त लागते. हे बघा, भाजी मिक्स करून घेतली. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर आपण इथे आता स्टीलच्या पातेल्यात भाजी करून घेणार आहोत. तर स्टीलच्या पातेल्यामध्ये भाजी करताना किंवा फोडणी देताना स्टीलचं पातेलं कडाने काळं होतं तेल घातल्यावर, तर पातेलं थंड असतानाच त्याच्यामध्ये तेल घालायचं. तर आपण तेल घातलं आहे आणि गॅस चालू करून घेतला आहे आणि जिऱ्याची फोडणी करून घेतली. जिरं चांगलं तडतडल्यावर याच्यामध्ये एक ग्लासभर एवढं पाणी घालून घेतलं आहे. आता येथे आपण लसूण आणि कोथिंबीरच फक्त ठेचून घेतलं आहे. तर लसूण आणि कोथिंबीर ताजं ताजंच असं ठेचून घ्यायचं, मस्त टेस्ट लागते. तर हे आपण तेलावर फोडणी न करता तर पाण्यामध्ये घातले. तर हे बघा, मस्त वासही येतोय असं ताजं ताजं लसूण ठेचून घातल्यावर. तर हे बघा, चांगली पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली कीच आपण आता ही भाजी घालून गरगटून घेऊया. अजिबात गाठी वगैरे काही होत नाही. तर असं उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि मग अशी गरगटून घ्यायची भाजी. तर हे बघा, 5 मिनिटात ही भाजी शिजली जाते. बेसन आहे याच्यामध्ये, म्हणून बेसन असल्यामुळे मंद आचेवर हे 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे. तर हे बघा, मस्त भाजी तयार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि या भाजीसोबत भाकरी, कांदा, लिंबू आणि लोणचं मस्त बेत होतो. तर हे बघा, भाजी शिजलेली आहे, खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.